हाय हॅलो नमस्कार, मी आरती अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर गणपती बाप्पाचं आज विसर्जन होणार आहे. तर छान अशी मस्त सकाळी आरती करून घेतली आणि गणपती बाप्पांसाठी छान मस्त मोदकाचा प्रसाद बनवलेला आहे. तर इथं चालू आहे पहा मोदकाची तयारी. तर छान असे मोदक तयार करते, जे की मस्त असं खोबऱ्याचा खीस आणि मस्त आपली पिठी साखर जे असते ना त्याचं सारण तयार केलेलं आहे. आणि त्यानंतर सर्व मोदक तयार झाले. तर एवढं काही दाखवलं नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे. तर इथं चालू आहे पहा तळून घेणं आणि तळून घेतल्याच्या नंतर मी माझी रेडी झालेली आहे. तर गणपती बाप्पांना विसर्जन करायचं आहे, त्यामुळे तर अशी साडी मस्त घातली होती. तर कशी वाटत आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्यानंतर मग आरती सुरू झाली. चला तर इथं लगेच आम्ही आरती करून घेतली, कारण हे ड्युटीला गेलेले होते. आणि नंतर मग दुपारी आमच्या इथला कारखान्याचा गणपती जो आहे ना तर तो पण येतो आणि त्यांच्यासोबतच मग सर्व गणपती कॉलनीचे विसर्जन होत असते. तर मन असं अजिबात मानत नव्हतं की गणपती बाप्पांना विसर्जन करायचं, पण काय करणार आता, गणपती बाप्पा 10 दिवसासाठी येत असते. चला तर म्हणलं पुढच्या वर्षी गणपती बाप्पांना लवकर या. आणि त्यामुळे आरतीमध्ये मग सगळेच जमा झालेले होते. तर लहान लहान मुलं आणि आता मुलांना पण 3-4 दिवस सुट्ट्या होत्या आणि आरतीची इतकी सवय पडली होती ना सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांची, तर खूपच असं मस्त वाटत होतं आणि प्रसन्नता वाटत होती घरामध्ये पण. जे की काही देवधर्माचं असले की खूपच भारी वाटतं आणि आपल्या मनाला पण एकदम शांतता मिळते. तर इथं आम्ही करत आहोत सर्वजण आरती आणि मस्त अशी आरती चालू आहे. तर ही शेवटची आरती ना, यानंतर मग गणपती बाप्पांना विसर्जन करायचं आहे. तर घरामधून जावंसं असं वाटतच नाही गणपती बाप्पांना विसर्जन करायचं. आणि आरोही तर खूपच रडत होती, तिथं म्हणत होती की आपल्या इथंच त्यांना राहून द्यायचं, तर असं नाही होत. त्यामुळे मग इथं चालू आहे घालिंग लोटा. तर मोबाईल स्टँडला लावलेला होता आणि मुलांना तर खूपच हौस वाटत होती की मोबाईलमध्ये बघूनच ते आरती म्हणत होते. तर मुलांना काहीतरी नवीन दिसलं की मुलांना काय एक उत्साहच वाटतो. तर इथं झालेली आहे आरती आणि चला म्हणलं आता सर्वांना आरती दिली, प्रसाद दिला आणि त्यानंतर मग गणपती बाप्पांचा विसर्जनाचा टाईम आला. तर खरंच अश्रू ना अनावर झाले होते. तर खूपच वाईट वाटत होतं की असं वाटत होतं गणपती बाप्पांना न्यावाच नाही. तर चला आता काय करणार. तर इथं गणपती बाप्पांचं विसर्जन चालू आहे, जी की आपली पूजा आहे ती करून घेतली, कारण व्हिडिओ पूर्ण दाखवायचा म्हणलं तर खूपच उशीर होऊन म्हणजे मोठा होऊन जातो, त्यामुळे मग दाखवला नाही. आणि त्यानंतर मग बाहेर घेऊन आलेलो आहोत. तर इथं गणपती बाप्पांसाठी गाडी नेण्यासाठी तयारच होती, त्यामुळे मग चला म्हणलं गणपती बाप्पांना गाडीमध्ये ठेवलं, जे की ट्रॅक्टर होतं, तर खूपच सुंदर असं सजवलेलं होतं. आणि ही आहे बा आमची कारखान्याची मूर्ती. तर गणपती आगमनाच्या दिवशी पण कसा बसवला काय, तर ते पण तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. तर नक्कीच सांगा की आता गणपती बाप्पा तर चाललेलेच आहे, त्यामुळे इथं सर्वजण जमा झालते आणि सर्वांचे गणपती बाप्पांना विसर्जन करण्याची वेळ आता आलेली होती. त्यामुळे मग चला म्हणलं तुमच्यासोबत पण छोटंसं शूट करा. आणि इथं ढोल पथक आहे. तर इथं ढोल पथक पण लावलेलं होतं आणि मस्त असं वाजत गाजत गणपती बाप्पांना विसर्जन करत होतं. तर मस्त असं सर्वजण आपले आपापले गणपती घेऊन आलेले होते आणि मस्त असं गणपती बाप्पांना विसर्जन करण्याची वेळ आता आलेली होती. तर इथं बघू शकता की जे की गणपती बाप्पांना जिथं विसर्जन करतात तिथं हे सर्वजण आलेले होते आणि गणपती बाप्पांना विसर्जन करण्याची तयारी चालू होती. तर इथं गणपती बाप्पांना सर्वांना जे की ज्यांचे ज्यांचे गणपती आहेत ना, तर त्यांना सर्वांना काढून देत होते, तर म्हणजे नदीमध्ये टाकण्यासाठी. तर बघू शकता की एक एक गणपती बाप्पा चाललेले आहेत, तर खूपच वाईट वाटत आहे. तर चला आता पुढच्या वर्षी गणपती बाप्पांना लवकर या म्हणायचं. तर इथं सर्वांचे जे की गणपती आहे, गणपती बाप्पा आहेत, तर सर्वांना ते देत होते. आणि सर्व जे काही मग नंतरची की मोठी मूर्ती आहे ना, ती काढायची होती. तर इथं बघू शकता की इथं चालू आहे मोठी मूर्ती गणपती बाप्पांची जी की काढत होते. तर मोठी असल्यामुळे आणि गर्दी पण खूप होती, त्यामुळे हळूच इथं काढणं चालू आहे. तर बघू शकता तुम्ही. तर आल्यातपणे सर्वांचे हात तिथं लागले आणि मस्त असं गणपती बाप्पांना काढून घेतलेलं आहे. तर आल्हादपणे ते मूर्ती आहे ना, तर काढावं लागते, त्यामुळे तर इथं बघू शकता की सर्वांनी व्यवस्थित असं धरलेलं आहे आणि चाललेले आहे आता गणपती बाप्पा त्यांच्या गावाला. आणि चैन पडेना आमच्या जीवाला, खरंच असंच झालेलं आहे. आणि घर तर इतकं मोकळं मोकळं वाटत आहे ना, आणि घरामध्ये तर अजिबातच करमत नाही. तर इथं बघू शकता, इथं चाललेले आहे गणपती बाप्पांची पूजा, जे की गणपती बाप्पा विसर्जन करण्याच्या अगोदर की आरती वगैरे होते आणि त्यांचा अभिषेक वगैरे होतं. तर इथं सर्वजण आपापल्या गणपती बाप्पांची पूजा करत होते आणि मस्त अशी अगरबत्ती लावलेली आहे, दिवा वगैरे लावून आरती जी आहे ना, तर आरती करत आहे. तर सर्व गणपतींची जे की आरती होते विसर्जन करण्याच्या अगोदर. तर बघू शकता तुम्ही, तर इथं चाललेली आहे आरती.
हो गोळवे, गोळवे, दुसरं कोणी नाही का अजून? आतमध्ये पाण्यात जाणार कोणी नाही का?
तर इथे छान छान असे छोटे छोटे फोटो काढलेले आहे मुलांचे आणि मस्त असे बघू शकता. इथं आहे आदित्य बाप्पांना घेऊन, हे जेच की पुढच्या वर्षी हीच आठवण आपल्याला साठवून ठेवायची आहे आणि पुढच्या वर्षी आणखीन नवीन फोटो काढायचे. वर्षभर आठवण जे आहे ना ते आपण असेच फोटोच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून सेव्ह करून ठेवतो. जे की माझ्याकडे आता यूट्यूब चॅनल आहे, तर त्यामुळे माझ्याकडे व्हिडिओ जे आहे ना तर सेव्ह राहत असतात. त्यामुळे तर बघू शकता, तरी पण आपण फोटो आहे ते क्लिक करून घेत असतो. आणि इथं गणपती बाप्पांचं विसर्जन चालू आहे. तर बघू शकता तुम्ही, तर चाललेले आहे आता गणपती बाप्पा.
खालती तोंड करा, जाऊ द्या पुढं.
तर इतक्या दिवस आपल्यासोबत 10 दिवस गणपती बाप्पा राहतेत आणि मस्त आपण आरती करतो, त्यांची पूजा करतो आणि शेवटला मस्त पाण्यामध्ये त्यांना विसर्जन करतो. तर खूपच वाईट वाटतं आणि बघू शकता तुम्ही, तर अशा पद्धतीने विसर्जन केलेलं आहे सर्व गणपती बाप्पांचं. आणि इथं चालू आहे पहा, कोणी व्हिडिओ काढतं तर कोणी फोटो काढतं, तर सर्वांनाच हौस राहते. तर मस्तपैकी असे व्हिडिओ जे आहे ना ते काढणं चालू होते. तर गेले पहा आपले गणपती बाप्पा. आता वर्षभर काही आपल्याला दिसणारच नाही, त्यामुळे खूपच वाईट वाटतं, जे की आता त्यांची आठवणच करत बसायची. आणि इथं बघू शकता आरोही आहे ना तर आल्याच्या नंतर खूप रडत होती, कारण ती म्हणत होती गणपती बाप्पांना जायचंच नाही, जाऊनच द्यायचं नाही. तर मी तिला समजवत होते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय.